मित्रांनो, आम्ही पोहोचलोय सध्या तिकोनाच्या पायथ्याशी. आलो एक जवळपास अर्ध्या अर्ध्या किलोमीटरचा रस्ता आहे आणि इथून डायरेक्ट मग तिकोनाकडे चालायचं आहे. साधारण तुम्हाला वर जायला एक एक तासाचं ट्रेकिंग आहे. एक तास लागेल तुम्हाला वरती जायला. तिकोनागड तसा जास्त मोठा नाही. मित्रांनो, आजचा ट्रेक आहे तिकोनागड. आम्ही हडपसरून निघालो. सकाळी सहा वाजता निघायचा प्लॅन होता, पण दोन तास उशीर झाला काही कारणास्तव. आठ वाजता निघालो. त्यानंतर आम्ही ॲक्च्युली रस्ता दुसरा धरला. मागच्या वेळेस मी गेलो होतो लोहगड आणि विसापूरला, त्यावेळेस मी कोथरूड, तळेगाव त्या मार्गे गेलो होतो लोहगडला, एकविरा देवीचं दर्शन तिकडूनच घेऊन. आणि यावेळेस आम्ही कात्रजून कोळवणी मार्गे आलो. एक एवढा रस्ता खराब आहे या साईडला. तुम्हाला जर यायचं असलं तुम्ही त्याच मार्गाने या, असंच मी सजेस्ट करेन. खूप गाडीची हालत खूप खराब होते या रस्त्यानं. तर आत्ताशीच अल्पोहार झालेला आहे. अल्पोपहार अल्पोपहारामध्ये थोडीशी मिसळ साठ रुपयाची, एक एक्स्ट्रा पाव पाच रुपयाचा, दहा रुपयाचा एक चहा, टोटल साठ सत्तर पंच्याहत्तर रुपये टोटल. आता पोटपूजा झालेली आहे. आता इथून तिकोनागड म्हणजे गॉगल पाडला. गडाचा इतिहास, तिकोना गडाचा इतिहास आपण गडावर गेल्यानंतर थोडं थोडा कव्हर करूयात, म्हणजे एक्सप्लोअर करूयात. गड चालत चालत तिकोना गडावर चार ते पाच दरवाजे आहेत. तिकोनाला जाताना तुम्ही जेव्हा इथं हाडशी गावात येता ना, तेव्हा हाडशी गावात इथं हाडशीच्या समोरच एक हाडशीचा तलाव आहे. त्यामुळं इथे एक वेळेस तुम्ही नक्की भेट द्यावा असं मला तरी वाटतंय, कारण इथला परिसर जो आहे ना, निसर्गदृश्य एकदम निसर्गरम्य असा परिसर आहे. हा तलाव पण खूप सुंदर आहे, पाणी पण खूप नितळ आहे. हा समोरचा कॅमेरा मी गाडी दिसू दे गाडी. तिकोना किल्ल्याच्या पायथ्याशी आल्यावर तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळते ही ती ही पाटी, तो हा बोर्ड. इथे तिकोना गडाचा म्हणजेच वितंडगडाचा इतिहास आहे आणि गडावर किती पॉईंट आहेत बघायला तेही लिहिलेले आहे. टोटल एकूण बारा पॉईंट आहेत. गडावर अश्लील चाळे करताना आढळून आल्यास योग्य तो सत्कार करण्यात येईल. सर्वात महत्त्वाची सूचना सर्वांसाठी, कारण आजकाल ट्रेकिंगच्या नावाखाली खूप जोडपे ग गडावर येतात, त्या सर्वांसाठी ही सूचना. तर विशाल, आता जी सूचना वाचली आपण अश्लील चाळे करू नये गडावर, त्याविषयी तुला काय म्हणायचं आहे?
हा, ते चांगलंच आहे त्या पद्धतीने, कारण महिला वर्ग हा खूप येतो इथं. महिला मुली खूप म्हणजे पर्यटन <coughs> किल्ला असल्यामुळे प्रत्येक विकेंडला इथे महिला वर्ग हा येत असतात.
आणि या सगळ्या महत्त्वाचं म्हणजे
आणि या किल्ल्याचे जे व्यवस्थापक मंडळ आहे त्यांनी हा चांगला निर्णय घेतलेला आहे की इथं
छत्र इथे हे कोणताही वाईट प्रकार खपवून घेतला जाणार नाही, तरीही हे लोकांना बोर्ड लावून पाठी लावून सांगावं लागते.
इथं येणारी
ही गोष्ट लोकांना मनाने सर्व समजायला पाहिजे.
इथं येणारी प्रत्येक प्रत्येक महिला मुलगी.
गडावर पोचल्यानंतर सगळ्यात आधी लागतं आपल्याला ते म्हणजे हे मेट. गडावर प्रवेश द्वारापूर्वी होणारी पहिली तपासणीची जागा व गडावर किंवा गडावरील तातडीचा निरोप पाठविण्याचे ठिकाण व गडावर होणारा हल्ला परतून लावण्याचे पहिले ठिकाण म्हणजेच हे मेट. गडावर आल्यानंतर आपल्याला सर्वात आधी लागतो तो हा वेताळ दरवाजा. काळाच्या ओघात दरवाजा पडलेला आहे, पण सह्याद्री प्रतिष्ठाननं बऱ्यापैकी इथं संवर्धन केलेलं आहे, म्हणजे दगड वगैरे रचून पुन्हा ठेवलेले आहेत. आणि आपल्याला एक नवीन सोबती भेटलेले आहेत. काय दादा तुमचं नाव?
हाय, सचिन पाटील.
सचिन पाटील. हे आले तर विमाननगर पुणे, आम्ही आलो हडपसरून. तर आता गड बघायला हे आपल्यासोबतच आहेत, बघू यांच्यासोबत गड एक्सप्लोर करूयात.
हा, हे युट्यूब मध्ये बघितलंय.
डोळ्यांचं पार न फेडणारी मारुती रायांची मूर्ती,
अरे पारणा नाही, ती राक्षसाला मारली तिथं.
चपटेदार मारुती.
वध केला राक्षसाचा, काय ते बघ ना खाली.
वाड्याचे अवशेष. गडावर जेव्हा राबता होता तेव्हा गडावरील मावळ्यांच्या राहण्याची व्यवस्था या ठिकाणी होती. आज मितीस फक्त एवढेच अवशेष बाकी राहिले आहेत. तर मित्रांनो हा बघू शकता तुम्ही इकडल्या साईडला हा वाड्याचे अवशेष आहेत. मे बी इथंच स्वयंपाकाची, राहण्याची, शौच कूप, आंघोळ सगळ्या सुविधा असतील. आज मितीस फक्त एवढेच अवशेष शिल्लक आहेत, कारण काळाचा ओघ, इंग्रजांचा हल्ला, बरंच काही या गडानं सोसलेलं आहे, पाऊस पाणी. अगदी तीन साडेतीनशे वर्षानंतर जर म्हणलं तरी बी एवढे अवशेष हे सह्याद्री प्रतिष्ठान वेगवेगळ्या प्रति प्रतिष्ठान आणि ग्रुपमार्फत जतन कर जतन करत आहेत. तर बघूया पुढचा गड आता.
श्रीरामाची गादी या परिसरात साखानी श्रीरामाचे मंदिर व गडावरील व परिसरातील राज्यकारभार चालविण्यासाठी सदर होती. हा कारभार श्रीरामाच्या पादुका गादीवर ठेवून चालविला जात असे. तसेच येथे श्रावण मास, दसरा, दिवाळी, रामनवमी, हनुमान जयंती, भक्तिपारायण इत्यादी उत्सव उत्साहाने पार पडत. कातळात कोरलेल्या गुहा आणि काही खोल्या तिकोना गडावर आणि बऱ्याच गडावर अशा गुहा आहेत, पण ॲक्च्युली फार कमी प्रमाणात बघायला मिळतं. तुम्ही जर कधी लेण्या बघितल्या, कार्ला लेणी, भाजे केव किंवा काही गडावर आहेत, पण खूप कमी प्रमाणात मिळतात. त्यातल्याच हे एक प्रकार तिकोना गडावरच्या लेण्या, I mean sorry गुहा. मित्रांनो, काय क्लास नजारा दिसतो इथून वरचा गडाचा. बालेकिल्ला एक नंबर कडक असा नजारा दिसतोय.
इथं
महाराज, काय माहिती सांगा थोडी याच्याबद्दल आम्हाला.
मंदिराबद्दल माहिती
मित्रांनो, कालीदेवीच्या मंदिरापासून थोडं वर आलं इथं आपल्याला लागतो हा चुन्याचा घाणा. चुन्याचा घाणा ॲक्च्युली जवळपास प्रत्येकच किल्ल्यावर चुन्याचा घाणा तुम्हाला कुठे बघायला मिळू शकतो. तुम्ही जर आता आम्ही मागच्याच आठवड्यात केंजळगडला जाऊन आलो, तिथे ॲक्च्युली दोन चुन्याचे घाणे आहेत आणि खूप मोठाले घाणे आहेत. हे असं दर्शवतात की त्या किल्ल्यावर बांधकाम हे मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. आणि याच्यामध्ये काय काय वापर केला जातो त्याची इथे माहिती दिली आहे. घाण्याच्या चरामध्ये चुनखडी, वाळू, गुळाचे पाणी, मेथीच्या बिया, बेल, फळ यासारखे पदार्थ एकत्र केल्यावर हे चाक त्यावेळी बैल लावून फिरवले जात होते. चाक फिरवल्यामुळे सर्व पदार्थ एकजीव होत असत. आजकाल काय लोक वापरतात सिमेंट, आणि सरकारने बांधलेले, कोणी बांधलेले खाजगी पूल किंवा खाजगी बिल्डिंग किती वर्षात पडतात? पाच ते दहा वर्षात. काही काही तर दुसऱ्या दिवशी पडले, उद्घाटनाच्या आधी. याचं उदाहरण माहिती आहे आपल्याला. पण जुन्या काळात चुना वापरून किती प्रकारे चांगलं बांधकाम करायचं त्याचा एक उत्तम नमुना म्हणजे चुन्याचा घाणा. कालीदेवीच्या मंदिरापासून समोर आल्यानंतर चुन्याचा घाणा लागतो आणि चुन्याच्या घाण्यापासून समोर आल्यानंतर आपल्याला लागतात ह्या पायऱ्या, ज्या जातात गडाच्या बाले किल्ल्यावरती आणि मेन गडावरती. आणि इकडे जो तुम्ही समोर बघताय हा एक दुसरा डोंगर आहे. ॲक्च्युअली असा जर डोंगर गडाला लागून असला त्याचे दोन एक एक तर फायदे असतात किंवा दुष्परिणाम असतात. दुष्परिणाम असा म्हणजे की एका गडाला लागून जर दुसरा डोंगर असेल, एक तर त्याला तुम्हाला भुईकोट करावं लागेल, साफ करावं लागेल, किंवा तिथे एक तुम्हाला किल्ला बांधावा लागतो. नाहीतर होतं काय, तुम्हाला माहिती आहे आपल्या सगळ्याचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे रायगडचा किल्ला, श्रीमान रायगड. अठराशे अठरा साली इंग्रज अधिकारी कर्नल पॉर्थर कर्नल पॉर्थर यांनी अठराशे अठरा साली पोटलेच्या डोंगरावर, जो की रायगडला लागूनच डोंगर आहे, त्या डोंगरावर तोफा चढवल्या आणि पूर्ण रायगड खराब करून टाकला, जाळून टाकला आणि रायगड ताब्यात घेतला. आणि पेशवाई अस्तित्वाला गेल्यामुळं रायगडला बाहेरून पाठिंबा देण्यासाठी, तोफा पाठवण्यासाठी, दारुगोळा पाठवण्यासाठी कोणी नव्हतं. त्यामुळं एकतर गडाला बांधून जर गडाला लागून जर डोंगर असेल तुम्हाला एकतर तिथं किल्ला बांधावा लागतो. तुम्हाला आता दिसतंय की नाही डोंगर माहीत नाही मला जरा धुक्यामुळं, पण नाहीतर तुम्हाला त्या डोंगरावर किल्ला तरी बांधावा लागतो आणि तो डोंगर भुईसपाट करावा लागतो. फॉर्टिफिकेशन हा खूप महत्त्वाचा विषय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कितीतरी वेळेस असं उदाहरण आहेत इतिहासात, खूप लोक कमी लोकांना माहीत असतील की त्यांनी एक मला आता एक्झॅक्टली आठवत नाही तो विषय, पण मी तुम्हाला नंतर कमेंट बॉक्समध्ये सॉरी डिस्क्रिप्शनमध्ये सांगेन की त्यांनी एक असा डोंगर बाजूला असल्यामुळे तो गड भुईसपाट करतात, कारण लोक तिथं जाऊन शत्रू लोक त्याचा वापर करून आपल्या आपल्यावर हल्ला करीत, म्हणजे आपलाच डोंगर आपल्या विरुद्ध कसा उभा राहतो त्याचं असं उदाहरण म्हणजे बाजूचा डोंगर. त्यामुळे एक तर तिथं किल्ला बांधावा लागतो किंवा तो भुईसपाट करावा लागतो. याचे उदाहरण म्हणजे लोहगड विसापूर, अलंग मदंग कल अलंग मदंग कुलंग. तर इथून तुम्ही बघू शकता किती क्लास नजारा दिसतोय बाले किल्ल्याचा आणि गडाचा. तर आता आपण बघूया वरचा गड, मेन गड. मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडल्या साई इकडल्या साईडला आहेत ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आणि ह्या आहेत संवर्धन केलेल्या म्हणजे नवीन बांधलेल्या पायऱ्या आहेत आजकालच्या. तर दोन्ही पायऱ्यामधला जो फरक आहे तो तुम्हाला स्पष्टपणे दिसू शकतो. ह्या पायऱ्या जुन्या काळातल्या आणि ह्या पायऱ्या सिमेंटनं बांधलेल्या आताच्या. कातळात कोरलेल्या पायऱ्या हा खूप कमी प्रकारात दिसतात, कारण एक तर तशा पायऱ्या कोरायला टाईमही लागतो, वेळही लागतो आणि अशा पायऱ्या बांधायला थोडा कमी वेळ लागतो.
आणि खाली येते महेश.
येताना थांबू या पॉइंटला.
हम्म.
मागे पॉइंट आहे थांबायचा.
हो मित्रांनो, तुम्हाला हे दिसतंय पाण्याचा टाका आहे आणि याच्या बाजूलाच दोन कोरीव लेणे आहेत, त्याचा गोदाम म्हणून उपयोग केला जात असे. इकडल्या बाजू शक बाजूला बघू शकता तुम्ही, पहारा देण्यासाठी या पायऱ्या आहेत आणि हा गडावर जाण्याचा वरचा रस्ता. इथून बघू शकता तुम्ही काय क्लास नजारा दिसतोय, म्हणजे आजूबाजूच्या प्रदेशावर पूर्णपणे लक्ष राहतं. ॲक्च्युली लोहगड विसापूर आणि इकडे तुंग तिकोना कोरीगड या पाचही गडाचा उपयोग फक्त आणि फक्त आजूबाजूच्या प्रदेशावर म्हणजे पवन मावळातील लोणावळ्यातील आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी केला जात असतो. मित्रांनो तुम्हाला खोटं वाटेल पण मी तिकोनावर आलो आणि तिकोनाच्या प्रेमात पडलो. एवढा जबरदस्त गड आहे ना. ॲक्च्युली यूट्यूबवर बघितलं ना त्यावेळेस असं वाटत होतं की गडावर काहीच बघण्यासारखं नाही, एकदम साधा गड आहे. आणि खरं तर गडाचा उपयोग फक्त टेहळणीसाठी केला जात असे, पण गडावर एवढ्या वस्तू आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जतन आणि संवर्धनाचं बेस्ट उदाहरण, I mean एकदम उत्तम उदाहरण म्हणजे हा तिकोना गड. एवढ्या चांगल्या प्रकारे संवर्धन केलं आहे गडाचं. रेलिंग्स लावल्यात, बोर्ड लावले, तर भिंती बांधल्या, तर तटबंदी बांधली, एवढ्या उत्तम प्रकारे गडाचं उदाहरण केलं आहे. आणि गडावर तुम्ही म्हणजे जर लेण्याद्रीला गेले असाल कधी, केंजळगड किंवा दुसऱ्या काही गडावर, जसं तिथं तुम्हाला पात म्हणजे कोरीव पायऱ्या दिसतील ना, त्यापैकीच इथं पण काही कोरीव पायऱ्या आहेत तिकोनाला. त्यामुळे तिकोनाला तुम्ही एक वेळेस नक्की भेट द्यावी. तुम्हाला मी आजूबाजूचा न हा न प्रदेश दाखवतो, एकदम झकास असा नजारा दिसतोय. तिकोना गडावर आल्यावर तुम्हाला भरपूर अशा पाण्याच्या टाकी, ॲक्च्युली माझा आवाज घुमतो इथं, तुम्हाला व्हिडिओमध्ये ऐकू येईल की नाही माहीत नाही मला, पण आवाज खूप घुमतोय स्पीकरसारखा इथं. तर मी म्हणतो तिकोना गडावर आल्यावर इथं पाण्याच्या एवढ्या टाक्या आहेत ना, म्हणजे पाण्याचा अजिबात कमी कमी पडत नाही तुम्हाला इथं पाणी. तुम्ही आत बघू शकले तर अजूनही पाणी आहे, पायऱ्या आहेत आणि इकडून बघा इथंही पाणी आहे, दोन्ही ह्याच्यात पाणी आहे, तिकडेही पाणी आहे.
ॲक्च्युली जुन्या काळामध्ये म्हणजे जेव्हा राजे अशा देवड्यांचा उपयोग ना शत्रूवर नजर ठेवण्यासाठी, तसेच जर हल्ला झाला शत्रूंचा तर इथून बंदुकीच्या I mean बंदुकीच्या सहाय्याने तुम्ही शत्रूवर हल्ला करू शकत होते. म्हणजे बंदुकीच्या गोळ्या तुम्ही इथून सोडू शकत होते. तर असा या देवड्यांचा उपयोग असे.
नंदी अभिजित
मित्रांनो, अजून वरती आल्यानंतर तुम्हाला इथं अजून काही कोरीव तळी दिसते पाण्याची. अजूनही इथं पाणी आहे, पण पाणी थोडं खराब झालेलं आहे, त्यामुळे पाणी पिण्याच्या कामाचं नाही. पण तुम्ही इथं बघू शकता की महादेवाचं मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तुम्ही कोणत्याही गडावर जा, तुम्हाला प्रत्येक गडावर महादेवाचं मंदिर दिसणार म्हणजे दिसणार. इथं नंदीदेवांची मूर्ती आहे आणि हे महादेवाचं मंदिर. गडावर आल्यानंतर मित्रांनो या बुरुजावरून आजूबाजूच्या पूर्ण प्रदेशावर लक्ष ठेवता येतो. इथून तुम्ही बघू शकता पवना डॅमचं एक भयानक असं दृश्य काय दिसतोय पवना डॅम. कदाचित तुम्हाला धुक्यामुळे पूर्ण दिसत नसेल, पण इथून एक नंबर दिसतोय पवना डॅम. खाली खूप धुकं दिसतंय मला अजूनही. ॲक्च्युली दुपार झाली तरी धुकं खूप आहे. हम्म बाले किल्ल्यावर आल्यावर तुम्हाला लागतं ते पाण्याचं हे मोठं तलाव. एकदम मोठंही नाही पण चांगल्यापैकी पाणी इथं साचवले साठवले. तिकोना गड, आजूबाजूचा परिसर आणि पवना धरणाचं निसर्गरम्य दृश्य काय दिसतंय, एकदम झकास.
शोधू कुठर धावू कसर मीच स्वतःला पाहू कसर या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, धावू कसर मीच स्वतःला पाहू कसर या मावळातून मावळून तू कधीच गेला.
माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र.
हा व्हिडिओ फक्त हे दाखवण्यासाठी की आपला भगवा कसा फडकतोय. जोपर्यंत चंद्र सूर्य असणार तोपर्यंत हा भगवा असाच फडकणार. मित्रांनो, आपण आहोत सध्या बाले किल्ल्यावर. बाले किल्ला म्हणजे गडातला म्हणजे जो किल्ला असतो त्या किल्ल्यावरचा एक किल्ला म्हणजे बाले किल्ला, जिथं राजपरिवारातील किंवा महत्त्वाची व्यक्ती राहते. राजपरिवार जर नसेल तर किल्लेदार राहतो, असा तो बाले किल्ला. म्हणजे जर शत्रूने गडावर आक्रमण केलं तर पहिला दुसरा दरवाजा किंवा गडाचा खालचा भाग जरी शत्रूच्या ताब्यात आला तरी बालेकिल्ला सुरक्षित राहतो आणि तिथून आक्रमण करता येतं. म्हणून बालेकिल्ला सर्वात मधल्या ठिकाणी किल्ल्याच्या आणि सर्वात उंच ठिकाणी असतो. जर तुम्ही राजगडला गेला तर राजगडचा बालेकिल्ला, रायगडचा बालेकिल्ला हे तुम्हाला बघू शकता तुम्ही की बालेकिल्ला काय असतो. मी जे आतापर्यंत गड किल्ले बघितले त्यात राजगडचा बालेकिल्ला मला सर्वात जास्त आवडलेला आहे. तसाच हा तिकोनाचा बालेकिल्ला. आणि इथं अजून एक अवशेष आहे. मे बी इथं एक एखादी खोली असू शकते रा किल्लेदाराची किंवा महत्त्वाच्या व्यक्तीची राहण्यासाठीची. आज इथं फक्त दगड आहेत, बाकी काय नाही. तर या गडावर बऱ्यापैकी जतन संवर्धनाचं काम चालू आहे. तर आता लो सॉरी तिकोना गड आम्ही पूर्ण बघितलेला आहे. सगळे स्पॉट झालेले आहेत गडावरचे. अगदी बालेकिल्ला आता नेमकाच बघून आम्ही आता खाली उतरतोय. इथं महादेवाचं मंदिर आहे, इकडून तुम्ही बघू शकता महादेवाचं मंदिर. हे नंदीदेव आणि आत महादेवाची पिंड आहे. आता महादेवाच्या पिंडीचं दर्शन करून आम्ही आता तिकोनागड उतरणार आहोत, परतीचा मार्ग, आणि मग बॅक टू पुणे.
एखाद्या गडावरती जर हल्ला झाला आणि गडावरचं पाण्याचे टाके जर संपले किंवा तोफेच्या आवाजाने जर पाणी संपलं टाक्यातील, पाण्याच्या टाक्यातील, तर त्या गडाची काय अवस्था होऊ शकते आपण चांगल्या प्रकारे समजू शकतो. त्यामुळे कोणताही गड असो, कोणताही गड असो, एखादा भुईकोट का असेना, गडावर पाण्याचं महत्त्व किती आहे सर्वांना चांगलंच माहिती आहे. त्यामुळे आम्ही तिकोना गडावर आलो आहे आणि तिकोना गडावर इथं एवढे पाण्याचे टाके आहेत, जवळपास सगळ्याच गडावर पाण्याचे टाके असतात. तुम्ही राजगडला बघितलं, चंद्रकोर तलाव, भरपूर तलाव आहेत. तसंच इथे भरपूर पाण्याचे म्हणजे कातळात कोरलेले तलाव आहेत, छोटे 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 अशी पाण्याची टाकी. आणि हेच पाण्याची टाकी, पाण्याची टाकी म्हणजे या टाक्यांमधलं पाणी तुम्ही स्वयंपाकासाठी, पिण्यासाठी आणि रोजच्या कार्यक्रमासाठी म्हणजे तुम्हाला वापरण्यासाठी सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही पाणी वापरू शकता. पाणी मी सांगायचा मुद्दा एवढाच की ज पाण्याचं जतन आणि संवर्धन, पाण्याचं तुम्ही पाण्याचं तुम्हाला किती चांगल्या प्रकारे जतन करावं लागतं हे याचा एक उत्तम नमुना म्हणजे आपल्या शिवरायांचं शिवरायांचा दूर दूर दूरदृष्टीपणा. मित्रांनो, हा आहे गडावरील चौथा दरवाजा. मित्रांनो, हा आहे गडावरील तिसरा दरवाजा. म्हणजे बाजूलाच आहेत कातळात कोरलेले तलाव, पाण्याची टाकी. हा आहे तिकोनावरचा तिसरा दरवाजा. मित्रांनो, सह्याद्री प सह्याद्री प्रतिष्ठानने जे जे काही काम केलेले आहे गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी ना, त्यापैकी हा एक दरवाजा तिकोनावरचा जो मुख्य दरवाजा आहे ना, त्याला सह्याद्री प्रतिष्ठानने इथं खूप चांगला दरवाजा बसवलेला आहे. ॲक्च्युली हा आताचा जरी असला ना, एकदम जुन्या काळातील दिसतो. याच्यावर खिळे आहेत आणि बांधकाम I mean दरवाजाचे लाकूडही ना एकदम चांगल्या प- परिस्थितीत आहेत आणि एकदम हा जुन्या काळातील दरवाजा दिसतो.
त्यावर एकच माणूस किंवा एकच बीइंग
कसलं मस्त आहे रे, खाऊन पिऊन
हा डॉग तिकोनावर आमच्या संग ट्रेकिंग करतोय.
खाऊन पिऊन आहे बरं का ते टाईट
त्याला काय माहित काय प्रॉब्लेम आहे, पण कंटिन्यू तो सोबतच आहे.
खंडू आहे ते खंडू. असले कुत्रे पाहायला आवडते राव, गरीब आहे बिचारा.
छान आहे यार, खाऊन पिऊन आहे पण
हा ना, खाऊन पिऊन आणि कसं आहे त्याच्या
बंगलो बनवलेला आहे.
किती आहे जागा? दीड गुंठ्यात बांधले का?
साडेतीन ते पावणे चारचा टाइम झालेला आहे, अजूनही लोक गडावर येत आहेत.
पंधराशे ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या सुमारास मलिक अहमद निजामशहा याने जुन्नर प्रांतावर स्वारी केली आणि जुन्नरच्या आजूबाजूचे गड जिंकले. त्यानंतर पंधराशे पंधराशे पंच्याऐंशी साली मलिक अहमद निजामशहा यांनी तिकोनावर हल्ला केला आणि तिकोना गड जिंकून घेतला जिंकून घेतला आणि निजामशाहीमध्ये सामील करून घेतला. सोळाशे सत्तावन्न साली शिवरायांनी लोणावळ्याच्या आजूबाजूचे किल्ले जिंकले, तुंग वगैरे, पण तिकोना राहिला होता. त्याच काळात शिवरायांनी त्याच वर्षी तिकोना गडही जिंकून घेतला आणि काही वर्षांनी नेताजी पालकर सॉरी नेतोजी पालकर यांना या गडाची किल्लेदारी दिली, असे स्पष्ट उल्लेख आपल्याला इतिहासामध्ये आढळतात. सोळाशे ब्याऐंशी साली औरंगजेबाचा मुलगा अकबर हा जेव्हा शंभूराजांना भेटण्यासाठी इकडे आला होता महाराष्ट्रात दख्खनमध्ये, त्यावेळेस तो काही काळ तिकोनावरती राहण्यासाठी आला होता, पण त्याला इथलं हवामान मानवलं नाही म्हणून तो परत तिकडेच राहायला गेला. पुढे इसवी सन अठराशे अठरा साली जेव्हा पेशवाईचा अस्त झाला, पेशवाई अस्ताला गेली, त्यावेळेस इंग्रजांनी या गडावर हल्ला केला. गडावर थोडीफार लढाई झाली आणि गड हा इंग्रजांच्या ताब्यात गेला आणि त्या लढाईमध्ये गडाचं बऱ्याच प्रमाणात मोठं नुकसान झाले. आणि नंतर एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर भारत जेव्हा स्वातंत्र्य झाला आपला देश, त्यावेळेस हा गड स्वतंत्र भारतात सामील झाला. गडावर आज जर तुम्ही गेला तर म्हणजे आता कधी जरी गेला तरी सह्याद्री प्रतिष्ठाने आणि बऱ्याच लोकांनी इथं चांगल्या प्रकारे संवर्धन केलेले आहे, दरवाजे बसवलेत, बुरुज वगैरे चांगल्यापैकी बांधून घेतलेले आहेत. फक्त तेवढा बालेकिल्ला तेवढा बांधलेला नाही किंवा म्हणजे त्याचं संवर्धन नाही केलेलं, पण बालेकिल्ला जर सोडला तर बाकी इच अँड एव्हरी पार्ट म्हणजे प्रत्येक भागा संवर्धन आहे, प्रत्येक भागावर संवर्धन केलेलं आहे. शिवरायांच्या तुम्ही कोणत्याही गडावर जा, कोणत्याही किल्ल्यावर जा, तिथं बरेच कमी अवशेष मिळतात तुम्हाला बघायला. याचं एक कारण म्हणजे आपले सर्व किल्ले वार फोर्ट आहेत आणि तुम्ही जर कधी राजस्थानला गेले तिकडे त्या साईडला तर तिकडचे फोर्ट्स तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे दिसतील. याचं एक कारण म्हणजे ते सग जवळपास सगळे फोर्ट जमिनीवर आहेत किंवा थोड्याशा उंचीवर आहेत आणि आपले सगळे फोर्ट्स हे युद्ध करण्यासाठी, लढाई करण्यासाठी किंवा टेहळणीसाठी आहेत. त्यामुळे इंग्रजांनी जेव्हा अठराशे अठरा साली पेशवाईचा अस्त केला तेव्हा जनरल फॉर्थन आणि इंग्रजांनी एक स्पेशल असा फंडिंग अप्रुव्हल करून मराठ्यांचे गडकिल्ले फोडण्यासाठी आणि दरवाजे रस्ते फोडण्यासाठी स्पेशल फंडिंग अप्रुव्हल करून सर्वच्या सर्व मराठ्यांचे गडकिल्ले ताब्यात घेतले. म्हणून आज आपल्याला अस्तित्व बघायला मिळत नाही गडकिल्ल्यांचे, अवशेष खूप कमी आहेत. पण हेच मराठ्यांची ताकद की मराठ्यांनी इंग्रजांशी लढा दिला. तुम्हाला जर गडावर यायचं असेल तर तुम्ही सकाळी आठ नऊपर्यंत येऊ शकता किंवा लवकर येऊ शकता, पण गड तुम्हाला पाच वाजता बंद गड पाच वाजता बंद होतो, त्यामुळे तुम्हाला पाच वाजता गडावरून खाली उतरावं लागतं. तर तीन साडेतीन झाले तर तरी अजून लोक गडावर जात आहेत. पण तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर तुम्ही पुण्यावरून कात्रज मार्गे किंवा इकडून कोथरूड मार्गे पण येऊ शकता, लोणावळा I mean Ekvira देवी देवस्थान लोहगड या मार्गे येऊ शकता. तर आपला गड एक्सप्लोअर करून झालेला आहे आणि आम्ही निघतोय आता back to Pune with my red horse, लाल घोडा.
सचिन दादा, कसा होता एक्सपिरियन्स?
मस्त टकाटक नेहमीप्रमाणे.
मजेत?
हो, निवांत.
घाम आलाय तुम्हाला?
हा घाम येणारच की.
तुमचा कसा होता एक्सपिरियन्स?
राजांनी एवढी
मजेत? अरे भाई, तुला कसं वाटलं?
एकदम भारी संवर्धन चांगलं झालेलं आहे गडाचं आणि ट्रॅकिंगही खूप मस्त होती.
हम्म.
सर्व प्रकारची ट्रॅकिंग इथं बघ.
सोपं होतं का केंजळगडपेक्षा सोपं आहे?
ट्रॅप केंजळगडपेक्षा केंजळगडला तेवढं संवर्धन झालेलं नाही, बट इथं लोकांचं विशेष लक्ष दिसतंय.
हम्म.
काही ठिकाणी त्यांनी रिकन्स्ट्रक्शन केलेलं आहे पायऱ्यांचं वगैरे, आणि हे चांगलं आहे, म्हणजे भेटी देणाऱ्या लोकांसाठी एक चांगला.
तर आता थोडी पोट पूजा करूयात आणि बॅक टू पुणे.
गँगस्टर सोबतच होती.
पोटा पाण्याचा प्रश्न आहे, काहीतरी खाऊन घेऊयात आता.
बकळा आहे, बकळा आहे खायला.
काय खाताय?
बकळा आहे.
नो, तिकोना किल्ल्यावरून उतरून आता आम्ही निघतोय पुण्याच्या दिशेने. आणि तिकोना किल्ल्याच्या बा- बाजूलाच पवना डॅम आहे, दोन ते चार किलोमीटरचं अंतर आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे पवना धरण, पवना डॅम खूप मोठा डॅम आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही तिकोनाला असाल ना कधीही पण, त्यावेळेस एक वेळेस इथं नक्की भेट देऊ शकता तुम्ही. खूप चांगला निसर्ग असा, मतलब दृश्य असं खूप चांगलं आहे इथं बघण्यासारखं आहे निसर्ग. ते लोकांनी कॅम्पिंग पण केलेलं आहे, बघण्यासारखं आहे धरण.